गेल्या चार ते पाच वर्षांपासून गडचिरोली जिल्ह्यात रानटी हत्तीच्या हैदोशाने शेतकरी व नागरिकांचे प्रचंड नुकसान होत आहे. एकीकडे रानटी हत्तींचा कळप तर दुसरीकडे दोन टस्कर हत्तींनी गडचिरोली जिल्ह्यातील बहुतेक भागात हाहाकार माजवला आहे. काही शेतकऱ्यांचे शेतीचे प्रचंड नुकसान सुद्धा या हत्तीमुळे झाले असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असल्याचे दिसून येत आहे. या रानटी हत्तींचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. आज आरमोरी विधानसभा क्षेत्राचे आमदार रामदास मसराम यांनी आरमोरी तालुक्यातील वैरागड येथे जाऊन शेतकऱ्यांशी चर्चा करून नुकसान झालेल्या शेतीची पाहणी केली.
गेल्या तीन वर्षापासून हत्तीने धुमाकूळ घातलेला आहे आणि त्या शेतीची धानाची नुकसान नसून शेतीमध्ये जो बोर आहे, पाईप आहेत, सगळे जे साधन केलेलं आहे त्यांची ल- अतोनात नुकसान होत आहे. आणि शेतकऱ्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे का वन विभागाने आपली नुकसान न देता या हत्तीचा बंदोबस्त करावा, अं, हे शेतकऱ्यांची मागणी आहे.
रानटी हत्ती असल्यामुळं नियोजन शून्य आहे वन विभागाचं, त्याच्यामुळं हे जीव जात आहेत साहेब. आणि त्याचबरोबर शेतीची अशी अतोनात नुकसान होत आहे का आता ते सोचणंहीसुद्धा महागात पडलं आहे. आम्ही कर्ज काढून आता शेती केली आहे, एक एक लाख रुपये आम्ही कर्ज घेतला आहे, तो परतफेड क कसा करावा हा काही समजून राहिला नाही आहे ना. वन विभाग चौकशी करतो पण चौकशी अंती आम्हाला काही म्हणजे कमी प्रमाणात मोबदला मिळते. आमचे पारेधुरे पूर्णपणे नष्ट होत आहेत, तरी शेतातले बोरं आणि काही आपले ज्या खोपडी आहेत, काही साहित्य आहेत ते पूर्ण नासधूसच करून टाकते, बिलकुल कामात येतच नाही ते वस्तू आम्हाला. त्याच्यामुळं आमचं असं म्हणणं आहे की याचा बंदोबस्त एकदम म्हणजे तातडीनं करायला पाहिजे न, शेवटपर्यंत हा बंदोबस्त झालाच पाहिजे. कारण या गावातून दुसऱ्या गावामध्ये, दुसऱ्या गावातून तिसऱ्या गावामध्ये, अन्य गावामध्ये हा असा प्रकार चालतच राहतो. याच्यासाठी वन विभाग किंवा इतर कोणी अधिकारी हे करून त्याचा न बिलकुल बंदोबस्त करावा, जिथं होते तिथं पोहोचवून द्यावा हे हत्ती, हेच मागणी आहे. आणि आमचे जे काही आपल्या जो खर्च लागलेला आहे समजा किंवा आम्हाला जो ए एकरीप्रमाणे देण्यात यावा अशी आमची शेतकऱ्याची सर्वांची मागणी आहे.
आरमोरी विधानसभा क्षेत्रामध्ये प्रामुख्यानं हत्यांचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्रास हा जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना होतो आहे. मागील चार पाच वर्षापासून आम्ही पाहतो आहे हत्ती हे शेतकऱ्यांचे कर्दनकाळ ठरत चाललेले आहेत.
शेतकऱ्यांचा जीवन उद्ध्वस्त करणारे म्हटलं तरी चालेल, कारण मागील अनेक दिवसापासून शेतकऱ्यांचे जे पिकांचे नुकसान आहे ते नासधूस आहे, हे मोठ्या प्रमाणामध्ये हत्यांच्या वतीनं होत आहे. आता हे डिपार्टमेंट जे हत्यांना सांभाळणारं जे डिपार्टमेंट आहे ते फॉरेस्ट डिपार्टमेंट, परंतु फॉरेस्ट डिपार्टमेंटकडून देखील असं काही ठोस त्याच्यावर असं निर्णय होताना आम्हाला दिसत नाही आहे. आणि म्हणूनच मी मागील अनेक दिवसापासून ह्या हत्याच्या बाबतीमध्ये किंवा वन्य प्राण्यांच्या बाबतीमध्ये अधिवेशनामध्ये देखील आपण हा प्रश्न उचललेला आहे आणि लावलेला आहे की हत्यांचा ब कायमस्वरूपी बंदोबस्त व्हावा. या संबंधानं व जे वनमंत्री आहेत त्यांना देखील पण निवेदन दिलं आहे आणि त्यांना हत्यांचं कायमस्वरूपी बंदोबस्त करण्याच्या दृष्टिकोनातून एक मीटिंग लावावी आणि सर्व फॉरेस्टची जे काही मंडळी आहे, वरचे अधिकारी आहेत, त्यांच्या मार्फतीनं एक हे मीटिंग लावून त्याच्यावर कायमस्वरूपी असा तोडगा काढण्यात यावा या संबंधात निवेदन देण्यात आलं आहे.